थोर स्वातंत्र्य सेनानी, ज्येष्ठ पुरोगामी विचारवंत, सर्वसामान्यांच्या, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, दीनदलितांच्या न्याय हक्कासाठी अखंड अखेरच्या श्वासापर्यंत झगडणारे क्रांती अग्रणी डॉक्टर जे डी बापूसाहेब लाड यांच्या प्रतिमेला प्रथमतः मी विनम्र अभिवादन करतो. उद्या चार डिसेंबर क्रांती अग्रणी बापूसाहेब लाड यांची जयंती. बापूसाहेबांच्या जयंतीनिमित्त गेली अठ्ठावीस वर्षे या कुंडल नगरीमध्ये व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या व्याख्यानमालेच्या माध्यमातून तरुणांना मार्गदर्शन मिळावं, बापूंच्या विचारांचा जागर व्हावा आणि या पंचक्रोशीमध्ये एक चांगली पिढी निर्माण व्हावी, हा या व्याख्यानमालेमागचा उद्देश आहे. आज या व्याख्यानमालेचं तिसरं पुष्प गुंफलं जात आहे. या व्याख्यानमालेस उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, आदर्श सरपंच व सुप्रसिद्ध व्याख्याते श्री भास्करराव पेरे पाटील, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार व कृष्णा खोरे विकास महामंडळाचे माजी उपाध्यक्ष श्री आनंदराव पाटील तथा नाना, पुणे पदवीधर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय अरुणअण्णा लाड, ज्येष्ठ उद्योजक श्री उदयअप्पा लाड, क्रांती दूध संघाचे व क्रांती इंटरनॅशनल स्कूलचे चेअरमन श्री किरण तात्या लाड, उद्योजक श्री दिलीप भाऊ लाड, क्रांती अग्रणी डॉक्टर जे डी बापू लाड सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन श्री शरद भाऊ लाड, राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याचे संचालक श्री बाळासाहेब बापू पवार, क्रांती महिला प्रतिष्ठानच्या अध्यक्षा सौ धनिसरताई लाड, युवा नेते श्री रणजित भैया लाड, युवा नेते श्री श्रीकांत भै विक्रांत भैया लाड, युवा नेते माननीय रतनदीप भैया लाड, कुंडल ग्रामपंचायतचे सरपंच जयराज होवाळ, उपसरपंच किरण भाऊ लाड, सर्व सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य व पदाधिकारी, सर्व आजी माजी पदाधिकारी, जिल्हा परिषद सांगलीचे माजी सदस्य श्री कुंडलिक नाना येडके, ज्येष्ठ सामाजिक विचारवंत श्री विभयाबा पाटील, मार्गदर्शक श्री श्रीकांत नाना लाड, जगन्नाथ तात्या आवटे, गांधी केशन गांधी एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष श्री सी एल लोकडे सर व संस्थेचे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर शिक्षक नेते आदरणीय शिवाय बापू लाड, शिक्षक शिक्षिका शिक्षक कर्मचारी व संस्थेचे सर्व पदाधिकारी, श्री अशोकदादा पवार, दिनकर काका लाड, पलूस पंचायत समितीचे उपसभापती व कुंडल तंटामुक्तीचे अध्यक्ष श्री अरुण पापा पवार, किसान पतसंस्थेचे संचार संस्थापक चेअरमन श्री अनिल भाऊ लाड व सर्व पदाधिकारी, कुंडल विकास सोसायटीचे चेअरमन प्रवीण पवार व सर्व संचालक मंडळ, कुंडल गावातील सर्व संस्थांचे सन्माननीय पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, बंधू भगिनी, तसेच विविध गावामधून आलेले सर्व श्रोतेवर्ग, बापूसाहेबांचे सर्व प्रेमी स्नेही आणि गावकरी. बापूसाहेबांचा जन्म चार डिसेंबर एकोणीसशे बावीस रोजी या कुंडल नगरीमध्ये झाला. बापूसाहेबांचं तसं लहानपण अगदी खडतर गेलं. बापूसाहेबांनी आपलं प्राथमिक शिक्षण कुंडलच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये पूर्ण केलं आणि त्यानंतर माध्यमिक शिक्षणासाठी बापूसाहेब बेळगावजवळ निपाणी या शहरामध्ये गेले. बापूसाहेबांनी आपलं तिथलं शिक्षण पूर्ण केल्यानंतर औंध संस्थांच्या हायस्कूलमध्ये एका शिक्षण संस्थेमध्ये बापूसाहेबांनी मॅट्रिकचं शिक्षण पूर्ण केलं. तदनंतर बापूसाहेब पुणे या ठिकाणी टिळक महाराष्ट्र विद्यापीठामध्ये एका नामांकित कॉलेजमध्ये आयुर्वेदाचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी तिथे गेले. बापूसाहेब जेव्हा पुणे या ठिकाणी शिक्षणासाठी गेले तेव्हा देश पारतंत्र्यामध्ये होता. बापूसाहेबांच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला होता की आपण शिक्षण घेतोय, ज्ञान घेतोय, परंतु पारतंत्र्यामध्ये घेतोय. आपली भारत माता ही पारतंत्र्यामध्ये आहे. गेले दीडशे वर्ष या इंग्रजांचं पारतंत्र्य या इंग्रजांचं राज्य आमच्या देशावरती आहे. आपला देश या पारतंत्र्यामधून मुक्त झाला पाहिजे. म्हणून बापूसाहेबांनी आपलं आयुर्वेदाचं अर्धवट शिक्षण तसंच ठेवून, अर्धवट शिक्षण आपले शिक्षण अर्धवट ठेवून बापूसाहेबांनी कुंडल नगरी गाठली. क्रांतिसिंह नाना पाटील यांनी स्थापन केलेल्या प्रति सरकारच्या या मोहिमेमधून बापूसाहेबांनी आपला हिरिरीनं सहभाग घेतला आणि क्रांतिसिंहांनी स्थापन केलेल्या या प्रति सरकारच्या तुफान सेनेचे फील्ड मार्शल म्हणून बापूसाहेबांनी काम स्वीकारलं. वयाच्या बावीसाव्या वर्षी बापूसाहेबांनी स्वतःला या स्वातंत्र्याच्या मोहिमेमध्ये, स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये स्वतःला झोकून दिलं.
बापूसाहेबांचा इतिहास वाचला तर बापूसाहेबांनी तासगावच्या कचेरीवरती जो काही मोर्चा काढला त्याचं चित्र डोळ्यासमोर उभारतं. अवघं वीस वर्ष बापूसाहेबांचं वय आणि या विसाव्या वर्षी बापूसाहेबांनी तीस हजार शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना एकत्र केलं आणि तासगावच्या तहसील कार्यालयावरती कचेरीवरती मोर्चा काढला. आणि बापूसाहेबांनी मोर्चा काढला म्हटल्यानंतर तासगावचे जे काही मामलेदार आहेत, जे काही फौजदार आहेत, ते थरथर कापा लागले. वीस वर्ष वयाचा मुलगा देशाच्या स्वातंत्र्यासाठी मोर्चा काढतोय आणि इंग्रज राजवटीला आव्हान देतोय म्हणल्यानंतर सर्व तिथल्या कचेरीतील अधिकाऱ्यांची पळताभुई थोडी झाली. बापूसाहेब तीस हजार लोकांना घेऊन, खेडूतांना घेऊन तिथं पोहोचले. बापूसाहेबांनी मोर्चा काढला. बापूसाहेबांनी या सर्व इंग्रज अधिकाऱ्यांना आव्हान दिलं, तुम्ही आजपासून इंग्रजांचे अधिकारी नाही तर भारत देशाचे अधिकारी आहात तुम्ही. देश स्वतंत्र झालाय असं मनामध्ये बाळगा आणि इंग्रजांनी डोक्याला तुमच्या जे काही टोपी घातलेली आहे ती टोपी बाजूला ठेवा आणि गांधी टोपी घाला. बापूसाहेबांचे हे विचार पाहून, बापूसाहेबांची ही प्रेरणा पाहून त्या कचेरीमध्ये असणारे जे काही फौजदार आहेत, मामलेदार आहे, यांनी आपली टोपी जे काही इंग्रजांनी घातलेली जे काही हॅट आहे ती हॅट बाजूला ठेवली आणि गांधी टोपी घातली. आणि बापूसाहेबांच्या आदेशानुसार त्या कचेरीवरती असणारा जो काही युनियन जॅक आहे तो जॅक खाली उतरला आणि तिरंगा फडकावला. बापूसाहेबांच्या नेतृत्वाखाली हा बापूसाहेबांच्या जीवनातील एक प्रचंड मोठा आणि यशस्वी मोर्चा होता आणि तेव्हापासून बापूसाहेबांच्या का महान कार्याची सुरुवात झाली. पुढे बापूसाहेब तासगाव विधानसभा मतदारसंघातून विधानसभेत आमदार म्हणून निवडून गेले. बापूसाहेबांनी आमदार मधून बापूसाहेब आमदार म्हणून निवडून गेल्यानंतर बापूसाहेबांनी आपल्या जे काही आमदारकी आहे, या आमदारकीचा उपयोग कुंडल तासगाव तालुक्याच्या विकासासाठी बापूसाहेबांनी बापू बापूसाहेबांनी कुंडल आणि तासगाव तालुक्याच्या विकासासाठी आपल्या आमदारकीचा उपयोग केला. त्यावेळेला कुंडलमध्ये पाणी नव्हतं, तेव्हा बापूसाहेबांनी सत्तेश्वर पाणी पुरवठा या संस्थेची स्थापना करून कुंडल व कुंडलच्या पंचक्रोशीमध्ये असणारी जी काही गावं आहेत या गावांना ओलिताखाली आणलं आणि हरित क्रांती घडवून आणली. शेतकऱ्यांनी ऊसाचं उत्पादन चालू केलं, परंतु शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव मिळाला पाहिजे म्हणून बापूसाहेबांनी एक लाख शेतकऱ्यांचं मोर्चाचं प्रतिनिधित्व करून सांगली जिल्हा कार्यालयावरती बापूसाहेबांनी मोर्चा काढला आणि तो मोर्चा यशस्वी झाला. बापूसाहेबांच्या पाठीमागे असणारा हा जनसमुदाय, शेतकरी वर्ग पाहून बापूसाहेबांची खेती फक्त कुंडलपुरती मर्यादित राहिली नाही तर महाराष्ट्रभर पसरली.
पुढे बापूसाहेबांनी शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, गोरगरिबांच्या, दीनदलितांच्या मुलांना दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे म्हणून बापूसाहेबांनी गांधी एज्युकेशन सोसायटी कुंडल या शिक्षण संस्थेची स्थापना केली. आणि अगदी आज लहान गटापासून ते सिनियर कॉलेज पर्यंत आज एक दर्जेदार शिक्षण गांधी एज्युकेशन सोसायटी कुंडल या संस्थेच्या माध्यमातून लोकांना मिळत आहे. शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, त्याचबरोबर तरुणांच्या हाताला काम हवं म्हणून बापूसाहेबांनी क्रांती सहकारी साखर कारखान्याची स्थापना केली, क्रांती दूध संघाची स्थापना केली. आज हजारो तरुणांना काम मिळालेलं आहे. हजारो तरुणांच्या घरामध्ये, कष्टकऱ्यांच्या घरामध्ये आज चुलीवरचा तवा तापू लागलेला आहे. ही सर्व पुण्याई जी आहे बापूसाहेबांच्यामुळे. असा या बापूसाहेबांना मी पुन्हा एकदा वंदन करतो आणि आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले पाहुणे, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपस्थित सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करून मी माझं प्रास्ताविक थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय क्रांती.
धन्यवाद सर. व्याख्यानमालेच्या निमित्ताने ज्या प्रमुख अतिथींचं मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे, अशा आदरणीय व्यक्तींचा परिचय करून देण्यासाठी मी.